ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपाने बनवाबनवी केली, ओबीसी बांधवांना मूर्ख बनवलं हे उघड झाले. विजय वडेट्टीवार. सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निर्णयानुसार निवडणुका होणार असतील तर निवडणूक निकालावर टांगती तलवार आहे. निवडणुका घ्या, पण कोर्टाच्या निर्णयावर आधारित राहणार, म्हणजे ओबीसी प्रतिनिधींवर टांगती तलवार राहणार. हे सरकार ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं म्हणून पाठ थोपटत होते, पण आता टांगती तलवार आमच्या ओबीसी जागांवर आहे. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणूक प्रोसेस सुरू करायला सांगितली, पण पन्नास टक्के मर्यादा ओलांडू नका असं सांगितलं. म्हणजे जिथे आरक्षण पुढे गेलं तिथे निवडणूक प्रोसेस होणार नाही. एकूणच सरकार ओबीसीला मूर्ख बनवत आहे, अशी प्रतिक्रिया आमदार विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निर्णयानुसार जरी थोडासा दिलासा आजच्या निवडणुकीला दिला असला तरी न्यायालयाने जे मत नोंदवलं आहे त्यानुसार या सर्व निवडणुकांचं भविष्य भवितव्य हे कोर्टाच्या निर्णयावर आधारित राहील. कारण कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही निवडणुका घ्या, पण कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून घ्या. म्हणजेच टांगती तलवार ओबीसीच्या लोकांवर या निर्णयाने आता आम्हाला दिसते आहे. हे सरकार ओबीसी ओबीसी म्हणून आरक्षण सत्तावीस टक्के दिलं म्हणून पाठ थोपटत होतं. आज मात्र टांगती तलवार या आमच्या सगळ्या ओबीसीच्या जागावर आणि ओबीसी बांधवावर ठेवलेली आहे.